विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर तलाठी भरतीची तयारी करत असाल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे, कारण की तलाठी भरतीमध्ये लेखक आणि त्यांची पुस्तकं यावर एक मार्काचा क्वेश्चन, कमीत कमी एक मार्काचा क्वेश्चन हा आलेलाच आहे. जर तुम्ही मागील तलाठी भरती बघितली तर त्यामध्ये तर आलेलाच आहे आणि तलाठी भरती सोडून जर दुसरा कोणत्याही एक्झामची तुम्ही तयारी करत असाल तर तिथेही असे प्रश्न येतातच. तर आज आपण इथे बघणार आहोत साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त साहित्यिकांची नावे व साहित्यकृती. 1955 लक्ष्मण शास्त्री जोशी, त्यांचं साहित्य कोणतं आहे? वैदिक संस्कृतीचा विकास. 1956 बाळ सीताराम मर्ढेकर, सौंदर्य आणि साहित्य. 1958 चिंतामण गणेश कोल्हटकर, बहुरूपी. 1959 गणेश त्र्यंबक देशपांडे, भारतीय साहित्यशास्त्र. 1960 विष्णू सखाराम खांडेकर, वि. स. खांडेकर, ययाती. 1961 दत्तात्रय नरसिंह गोखले, डॉक्टर केतकर. 1962 पुरुषोत्तम यशवंत देशपांडे, अनामिकांची चिंतनिका. 1963 श्रीपाद नारायण पेंडसे, रथचक्र. 1964 रणजित देसाई, स्वामी. कळलं का विद्यार्थी मित्रांनो? हे लेखक आणि त्यांचे साहित्य याची नक्की तुम्ही तयारी करा. तुम्हाला एक मार्कासाठी हे येणार म्हणजे येणारच आहे.